मे महिन्याचे पैसे पंधराशे रुपये येताच लाडक्या बहिणींच्या खात्यात पुढील दहा मिनिटात दहा मिनिटात दहा मिनिटात जून महिन्याचे पैसे येणे सुरू. जून महिन्याचे पंधराशे रुपये येणे सुरू. सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. बघा बहिणींनो, तुम्हाला आता मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जे मे महिन्याचे पंधराशे रुपये होते ते येऊन गेलेले आहेत. सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. आता पुढील दहा मिनिटात पुढील दहा मिनिटात तुमच्या खात्यात जून महिन्याचे पंधराशे रुपये देखील येणार आहेत बहिणींनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. तर काय अपडेट आहे, काय बातमी आहे, नीटपणे समजून घ्या. पटापट पटापट तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आता तुम्हाला सर्व सांगतो मी. बहिणींनो, दहा मिनिटात काही तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळणार नाही. जून महिन्याच्या हप्त्यासाठी वेळ लागणार आहे. आता बघा ना तुम्हीच, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आता नुकताच मिळालेला आहे पाच मे रोजी. लगेच पाच जून रोजी तुम्हाला मे महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झालेला आहेत. लगेच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे येतील असं नाही बहिणींनो, त्यासाठी थोडी वाट तुम्हाला बघावी लागणार आहे. थोडी वाट बघा, शंभर टक्के जून महिन्याचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा होतील, परंतु ते वीस जून किंवा पंचवीस जूनपर्यंत ते जमा होतील. दहा मिनिटात काही जमा होणार नाही. आलं लक्षात?